नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण आज प्रश्नसंच क्रमांक 14 पाहणार आहोत. त्या अगोदर पाहूयात मागच्या सराव प्रश्नसंचामधील प्रश्नाचं उत्तर. तर मित्रांनो, प्रश्न होता महाराष्ट्र विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? आता मित्रांनो, आपल्याला माहित असेल महाराष्ट्राच्या विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? 78 आहे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर होतं. तर मित्रांनो, याचं उत्तर सर्वात पहिल्यांदा हेमराज सूर्यवंशी यांनी बरोबर दिलं होतं. त्यानंतर अहिर नागनाथ, अवी नेवरे, अतुल चव्हाण, माधव शिलगिरे आणि पूनम नवाळे यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वांचं अभिनंदन. आता मित्रांनो, भारतामध्ये किती राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? तर मित्रांनो, भारतामधील 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहे, म्हणजे द्विगृही कायदेमंडळ आहे. ठीक आहे, असा प्रश्न येऊ शकतो की कोणत्या राज्यामध्ये किंवा भारतातील किती राज्यांमध्ये द्विगृही कायदेमंडळ अस्तित्वात आहे? तर मित्रांनो, भारतातील 6 राज्यांमध्ये द्विगृही कायदेमंडळ म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही एकत्र अस्तित्वात आहे. ठीक आहे, ती राज्य कोणती कोणती आहेत? आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या 6 राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. आता मित्रांनो, विधान परिषदेची स्थापना कोणत्या कलमाद्वारे केली जाते? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 169 अंतर्गत विधान परिषदेची स्थापना केली जाते. तर मित्रांनो, विधान परिषदेची स्थापना कोण करू शकतं? संसद करू शकते, तेही त्या राज्यातील विधानसभेच्या शिफारशीवरून. ठीक आहे, आणि मित्रांनो, विधान परिषद समाप्त करण्याचा अधिकार देखील संसदेला आहे. ठीक आहे मित्रांनो, याच प्रकारचा प्रश्न आपल्या प्रत्येक सराव प्रश्नसंचाच्या शेवटी विचारला जातो. जर तुम्ही या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर तुमचं नाव देखील पुढच्या प्रश्नसंचाच्या व्हिडिओमध्ये जाहीर केलं जाईल, म्हणजे अनाऊन्स केलं जाईल. जर तुम्हाला देखील तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये यावं असं वाटत असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. आता पुढे जाऊयात आणि पाहूयात आजचे प्रश्न. त्या अगोदर जर तुम्ही पोलीस भरती 2024 साठी तयारी करताय आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? आता मित्रांनो, राज्य विचारलेलं आहे या ठिकाणी. आता जम्मू आणि काश्मीर राज्य राहिलेलं नाहीये, परंतु या ठिकाणी प्रश्न आहे असा असेल तर मित्रांनो, दाल सरोवर आहे ते जम्मू काश्मीरमधील श्रीनगर या शहरामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए, जम्मू काश्मीर. तर मित्रांनो, दाल सरोवर हे कोणत्या प्रकारचं सरोवर आहे? गोड्या पाण्याचं सरोवर आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. याला लेक ऑफ फ्लॉवर्स किंवा श्रीनगरचं किंवा काश्मीरचं रत्न असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 2, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? आता मित्रांनो, आपल्याला भारतातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण माहित असेल, कोणतं आहे? मौसिनराम. तर मित्रांनो, मौसिनराम आधीपासून नाही तर काही वर्षापासूनच फक्त भारतातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे. त्या अगोदर चेरापुंजी हे भारतातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण होतं. आणि मित्रांनो, हे दोन्ही ठिकाण आहेत ती मेघालयमध्ये आहेत, मेघालय या राज्यामध्ये आहेत. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 3, चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? आता मित्रांनो, चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय आहे ते कोल्हापूरमध्ये आहे. या ठिकाणी सिनेसृष्टीशी संबंधित 350 ते 400 चित्र प्रदर्शन म्हणून ठेवण्यात आले आहेत. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे कोल्हापूर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? आता मित्रांनो या ठिकाणी वाऱ्याचा वेग मोजण्याचं एकक विचारलेलं आहे. तर मित्रांनो आधी या ठिकाणी पाहूया, वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी ॲनिमोमीटर नावाचं एक यंत्र वापरलं जातं, ज्यामध्ये 5 नॉट्स ते 300 नॉट्स पर्यंत व्हॅल्यू असतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला यातून समजतंय की वाऱ्याचा वेग कशामध्ये मोजला जातो, नॉट्समध्ये मोजला जातो. ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. आणि त्या उपकरणाचं नाव काय आहे? ॲनिमोमीटर, ज्याच्यामध्ये 5 ते 300 नॉट्स पर्यंतचे व्हॅल्यू आहेत, या प्रमाणात ते मोजलं जातं. प्रश्न क्रमांक 5, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? आता मित्रांनो लोकमान्य टिळकांनी 1881 साली दोन वृत्तपत्र सुरू केली होती. एक होतं केसरी, दुसरं होतं मराठा. तर यापैकी पहा मित्रांनो, केसरी हे वृत्तपत्र आहे ते मराठीमध्ये होतं आणि त्याचे संपादक बनले होते गो ग आगरकर, म्हणजे गोपाल गणेश आगरकर. तर मित्रांनो दुसरं वृत्तपत्र होतं मराठा, जे इंग्रजीमधून प्रकाशित होत होतं आणि याचे संपादक बनले होते लोकमान्य टिळक. म्हणजे ऑप्शन ए इंग्रजी हे आपलं उत्तर आहे. मराठा हे वृत्तपत्र होतं ते इंग्रजीमध्ये होतं, केसरी हे मराठीमध्ये होतं. आता यांचे संपादक देखील लक्षात ठेवा, मराठा वृत्तपत्राचे संपादक कोण? लोकमान्य टिळक. आणि केसरी वृत्तपत्राचे संपादक कोण? आगरकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? आता मित्रांनो वायव्य सरहद प्रांतामध्ये कार्य करणारे स्वातंत्र्य सैनिक आणि ज्यांनी भारतामध्ये खुदाई खिदमतगार ही संघटना स्थापन केली ते खान अब्दुल गफार खान यांना फ्रंटियर गांधी म्हणजे सरहद गांधी या नावानं ओळखलं जातं. म्हणजे ऑप्शन ए खान अब्दुल गफार खान हे आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या काही निवडक अभारतीय व्यक्तींपैकी पहिले व्यक्ती खान अब्दुल गफार खान हे आहेत. म्हणजेच भारतीय नसलेल्या कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार सर्वात पहिल्यांदा देण्यात आला असा प्रश्न आला तर कोणाला दिला गेला होता? खान अब्दुल गफार खान यांना. विद्यार्थी मित्रांनो, आपण 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका संच घेऊन आलो आहोत, तेही फक्त 49 रुपयामध्ये. या सराव प्रश्नपत्रिका संचामध्ये आपल्याला 10 प्रश्नपत्रिका फक्त 49 रुपयांना मिळतील, म्हणजेच एक प्रश्नपत्रिका फक्त 4.90 रुपये इतक्या कमी किमतीमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो या सिरीजमध्ये आपल्याला काय मिळेल तर या ठिकाणी पहा, यामध्ये आपल्याला प्रश्नपत्रिकेची एक PDF, त्याचसोबतच त्या प्रश्नपत्रिकेची आन्सर की आणि त्यासोबतच स्पष्टीकरणासह उत्तरपत्रिका आपल्याला PDF स्वरूपात मिळणार आहे. आणि मित्रांनो हे सर्व आपल्याला किती रुपयांमध्ये मिळणार आहे? फक्त आणि फक्त 49 रुपयामध्ये. तर मित्रांनो जर तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका संच घ्यायचे असतील तर आम्हाला टेलिग्रामवरून संपर्क करा. टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही आमचे संपर्क केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा डेमो प्रश्नपत्रिका पाहायला मिळेल आणि ती प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा प्रश्नपत्रिका संच घ्यायचा आहे की नाही. तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका संच आहे तो फ्री दिला जाईल, जो पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला प्रश्नपत्रिका संच घ्यायचे आहेत की नाहीत.
प्रश्न क्रमांक 7, आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? आता मित्रांनो, आझाद हिंद सेना आणि जपानने 30 डिसेंबर 1943 रोजी पोर्ट ब्लेअर म्हणजे अंदमान निकोबारची राजधानी आहे त्यावर कब्जा केला, त्यावर ताबा मिळवला आणि त्यावेळी सुभाषचंद्र बोस यांनी अंदमान बेटांना शहीद आणि निकोबार बेटांना स्वराज्य ही नावं दिली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी, शहीद आणि स्वराज्य. आता मित्रांनो लक्षात काय ठेवायचं आहे, नावं कोणी दिली? सुभाषचंद्र बोस यांनी. वर्ष काय होतं? 1943. त्यासोबतच अंदमानला कोणतं नाव दिलं? शहीद नाव दिलं. आणि निकोबारला कोणतं नाव दिलं? स्वराज्य नाव दिलं. या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 8, बंगालची फाळणी कोणी केली? आता मित्रांनो या ठिकाणी प्रश्न कोणते कोणते असतात या विषयावर, बंगालची फाळणी कधी झाली, कोणी केली आणि याचा आराखडा कोणी तयार केला होता? तर मित्रांनो बंगालच्या फाळणीचा आराखडा आहे तो 1903 साली सर अँड्रू फ्रेझर याने केला होता. आणि त्यानंतर 1905 मध्ये 7 जुलै 1905 रोजी बंगालच्या फाळणीची घोषणा करण्यात आली आणि 19 जुलै 1905 रोजी लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली होती. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो पुढे 12 डिसेंबर 1911 रोजी जेव्हा पंचम जॉर्ज भारतामध्ये आलेला होता, म्हणजे इंग्लंडचा राजा पाचवा जॉर्ज भारतामध्ये आला होता, तेव्हा लॉर्ड हार्डिंग्स यानं बंगालची फाळणी रद्द केल्याची घोषणा केली. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं आहे, बंगालची फाळणी कधी झाली? 1905 साली. कोणी केली? लॉर्ड कर्झन. आराखडा कोणी बनवला? लॉर्ड अँड्रू फ्रेझर. आणि रद्द कोणी केली? पाचवा जॉर्ज. आणि घोषणा कोणी केली? लॉर्ड हार्डिंग्स. आणि वर्ष काय होतं? 1911. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, होमरूल लीगची स्थापना कोठे करण्यात आली? आता मित्रांनो लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी भारतामध्ये होमरूल लीग म्हणजे स्वशासनाची स्थापना केली होती. ठीक आहे. तर मित्रांनो लोकमान्य टिळकांनी 1916 साली पुणे या ठिकाणी होमरूल लीगची स्थापना केली होती. त्याचबरोबर ॲनी बेझंट यांनी सप्टेंबर 1916 मध्ये मद्रासमधील म्हणजे चेन्नईमधील अड्यार या ठिकाणी होमरूल लीगची स्थापना केली होती. म्हणून या ठिकाणी पर्यायामध्ये पुणे नाहीये परंतु अड्यार आहे, म्हणून या ठिकाणी अड्यार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. लोकमान्य टिळकांनी कुठे केली? पुणे या ठिकाणी. आणि ॲनी बेझंट यांनी कुठे केली? मद्रासमध्ये म्हणजेच अड्यार या ठिकाणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. म्हणून ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. यांच्याबद्दल खूप सारी माहिती आपण पाहिलेली आहे, त्यामुळे माहिती कोणती कोणती पाहायची आहे? जन्म, जन्मगाव, मृत्यू, मृत्यूगाव, त्याचबरोबर त्यांचं कार्य ज्यामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा कधी सुरू केली, त्याचबरोबर अनाथ बालकाश्रम किंवा बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कधी केली इत्यादी गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 11, पळसाला पाने तीनच. आता मित्रांनो आपल्याला माहित असेल पळसाला पाने तीनच ही म्हण आहे, म्हणजे काय, सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे, म्हणजे ऑप्शन ए 3 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, अयोग्य जोडी ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी प्राणी आणि त्यांची जी पिल्लं असतात त्यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. माणसाच्या मुलाला किंवा माणसाच्या पिल्लाला काय म्हटलं जातं? लेकरू म्हटलं जातं. घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हटलं जातं. त्याचबरोबर शेळीच्या पिल्लाला कोकरू म्हटलं जातं. तर मित्रांनो हरणाच्या पिल्लाला काय म्हटलं जातं? करडू म्हटलं जातं का? करडू म्हटलं जात नाही. म्हशीच्या पिल्लाला करडू म्हटलं जातं. हरणाच्या पिल्लाला काय म्हटलं जातं मग? हरणाच्या पिल्लाला म्हटलं जातं पाडस किंवा शावक. मग या ठिकाणी असा पर्याय का नाहीये, म्हणजे या ठिकाणी बी जोडी चुकलेली आहे, म्हणजे ऑप्शन बी हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आता मित्रांनो गांभीर्य हा शब्द आहे तो ऑप्शन सी प्रमाणे लिहिला जातो, म्हणजे ऑप्शन सी हे आपलं उत्तर आहे. इतर तीन पर्याय चुकीचे आहेत. प्रश्न क्रमांक 14, शब्दाच्या जाती किती आहेत? मित्रांनो शब्दाच्या एकूण 8 जाती आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. त्या 8 जाती कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा 8 जाती आहेत. लक्षात ठेवा कोणत्या कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या झाल्या 4. त्यानंतर क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय या झाल्या 4, म्हणजे एकूण 8 जाती आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका संचाप्रमाणेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोलीस भरतीचे प्रश्नोत्तर क्विज स्वरूपात आपल्याला पुरवली जात आहेत. म्हणजेच आपण पोलीस भरतीचे प्रश्नोत्तर क्विज स्वरूपात सोडवू शकतो, ज्यामध्ये या प्रकारचा प्रश्न असेल त्याचे पर्याय असतील आणि पर्याय बघून तुम्ही ते सोडवू शकता. त्याचबरोबर उत्तर दिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक बल्ब दिसतो, या बल्बवर क्लिक करून तुम्ही त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील पाहू शकता. या ठिकाणी दिलेल्या प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. तर मित्रांनो हे सर्व आपल्याला करायचं आहे, म्हणजेच पोलीस भरतीसाठी क्विज सोडवायचे आहे आणि सराव करायचा. तर काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि टेलिग्राम चॅनलवर दररोज क्विज स्वरूपात प्रश्नोत्तर तुम्हाला सोडवायला मिळतील. तर मित्रांनो जर तुम्हाला या सिरीजमध्ये तर मित्रांनो जर तुम्हाला हे प्रश्नोत्तर सोडवायचे असेल तर काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 15, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. म्हैस म्हैशी, मगर मगरी, चिंच चिंचोका, विहीर विहिरी. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, म्हैस म्हैशी एकवचन अनेकवचन, मगर मगरी एकवचन अनेकवचन, विहीर विहिरी एकवचन अनेकवचन. तर या ठिकाणी चिंच चिंचोका, चिंचेच्या बियाला चिंचोका म्हटलं जातं. या ठिकाणी चिंचचं अनेकवचन काय असतं, चिंचा असतं. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन सी चिंच चिंचोका ही जोडी चुकीची आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, शब्दांच्या एकत्रीकरणाने जो नवीन जोडशब्द तयार होतो त्या जोडशब्दाला काय म्हणतात? मित्रांनो शब्दांच्या एकत्रीकरणाने नवीन शब्द तयार होतो त्याला काय म्हटलं जातं, सामासिक शब्द म्हटलं जातं. आणि त्या शब्दाची जी फोड केली जाते त्या फोड करण्याला काय म्हटलं जातं, विग्रह म्हटलं जातं. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे सामासिक शब्द. आणि जर शब्द फोडणे याला मराठीमध्ये काय म्हटलं जातं, विग्रह करणे असं म्हटलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे? आता मित्रांनो सामान्य नाम म्हणजे काय, वस्तूंचा, व्यक्तींचा जो समूह आहे त्याला एकच नाव दिलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी वस्तूंच्या किंवा समूहाच्या ओळखीसाठी जे नाव दिलं जातं त्याला काय म्हटलं जातं? सामान्य नाम म्हटलं जातं. त्याचबरोबर एक असतं विशेष नाम, जे म्हणजे प्रत्येक व्यक्तीला पर्टिक्युलरली दिलं जातं. म्हणजे समूहामध्ये एखादी व्यक्ती ओळखायची असेल तर त्यासाठी ते नाम दिलं जातं, त्याला काय म्हटलं जातं? विशेष नाम म्हटलं जातं. मग या ठिकाणी पहा, रामा विशेष नाम आहे, गंगा विशेष नाम आहे, भारत विशेष नाम आहे. रामाचं सामान्य नाम कोणतं असतं? मुलगा. गंगाचं सामान्य नाम कोणतं असतं? नदी. आणि भारत सामान्य नाम कोणतं असेल? देश. मग या ठिकाणी मुलगा हे सामान्य नाम या ठिकाणी आलेलं आहे, म्हणून ऑप्शन ए मुलगा हे सामान्य नाम आलेलं आहे. या ठिकाणी मुलगासाठी विशेष नाम कोणतं असेल? रामा असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, गटात न बसणारा शब्द ओळखा. कडू, सुंदर, हुशार, पोट. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, कडू, सुंदर, हुशार काय आहेत? विशेषण आहेत. आणि पोट काय आहे? एका अवयवाचं नाव आहे, म्हणजेच नाम आहे. म्हणजे या ठिकाणी तीन विशेषण आहेत आणि एक नाम आहे, म्हणून जे नाम आहे ते गटात बसत नाही, म्हणजेच डी पोट गटात बसत नाही. पर्यायी क्रमांक डी किंवा ऑप्शन डी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, पुढील म्हण पूर्ण करा. असेल तेव्हा दिवाळी नाहीतर डॅश डॅश. आता मित्रांनो असेल तेव्हा दिवाळी नाहीतर शिमगा, म्हणजेच जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत त्याचा उपभोग घेणे आणि नसेल तेव्हा गप्प बसणे, म्हणजेच ऑप्शन सी शिमगा हे आपलं उत्तर आहे. याचा अर्थ देखील आपण पाहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 20, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? मित्रांनो आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना आहे ती 1998ला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नियम 1998 आला होता. त्या कायद्यान्वये नाशिक येथे करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? Option C Nashik. कायदा कोणता? महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नियम 1998 आणि स्थापनेचं वर्ष काय होतं? 1998च. ठीक आहे. तर मित्रांनो सध्या डॉक्टर अरुण जामकर आहेत, ते या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आता पाहूयात आजचा सराव प्रश्न. मागील प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं होतं, त्याचप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर देखील द्यायचं आहे. प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू केले? जर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की येईल. चला तर मग आता व्हिडिओचा शेवट करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले मित्र मैत्रिणी जे कोणी पोलीस भरतीचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.